मुलांनो, Tarun Bharat Olympiad या स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल तरुण भारत परिवाराच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करते. हे जे रेकॉर्ड बुक आपल्याला मिळालंय याच्यामध्ये कुपन नेमकं कसं चिकटवायचंय, तर आज आपण समजून घेऊया की कुपन कसं कापायचंय, उत्तर कुठे लिहायचंय आणि मग ते चिकटवायचं कुठे. तर मुलांनो, हे आहे रेकॉर्ड बुक जे तुम्हाला मिळालंय. आता काय आहे या रेकॉर्ड बुकमध्ये? इथे तुमचं नाव, तुमच्या शाळेचं नाव, तुमचा वर्ग, तुमचं सेक्शन, तुमच्या वर्ग शिक्षकाचं नाव आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा फोन नंबर इथे लिहायचा आहे. फोन नंबर का बरं महत्त्वाचा आहे? कारण की तुम्हाला मिळणार आहे छानसं बक्षीस आणि ते तुम्हाला मिळालंय हे आम्ही सांगू या नंबरवर फोन करून. आता पुस्तक उघडल्यानंतर इथे दिसतंय सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार. काही मुलांनी मला विचारलं की गुरुवार का नाही? तर गुरुवार अशासाठी नाही, कारण की गुरुवार आमची सुट्टी आहे. मग दुसरा प्रश्न असा होता की हे मोकळं पान का बरं? हे मोकळं पान याच्यासाठी की इथे जी आपण माहिती चिकटवणार आहोत त्याचे फोटोज तुम्हाला इथे लावता येतील. इथे या वहीला छान डेकोरेट करता येईल. आता बघूया कुपन कसं कापायचंय. हा आहे तरुण भारत जो तुमच्याकडे रोज येतो आणि या तरुण भारतासोबत असतं आपलं नागपूर. या आपलं नागपूरमध्ये पहिल्या पानावर तुम्हाला दिसणार आहे हे असं कुपन दिसतंय तुम्हाला. याला कटिंग लाईन दिलेली आहे आणि सीझर्स दिलेले आहेत. याच्यावरून तुम्ही सहज ओळखू शकाल की हे कुपन आपल्याला कापायचं आणि चिकटवायचं आहे. तर एक कात्री आणि एक गमची बॉटल. आता हे रोजसाठी काढून ठेवा, कारण की हे तुम्हाला 30 सप्टेंबरपर्यंत चिकटवायचं आहे. आता आपण काय करणार, ही जी माहिती आलेली आहे ना पेपरमध्ये, ही सगळी पूर्ण वाचायची. जे नाही कळणार ते आईबाबांना, ताईदादाला किंवा आजी आजोबांना विचारायचं. आणि मग याच्या बाजूला हे जे दोन प्रश्न दिले आहेत, प्रश्नांच्या खाली जागा पण दिलेली आहे, हे प्रश्न वाचायचे आणि याचं एका शब्दात उत्तर या मॅटरमधनं शोधायचं, ते इथे लिहायचं आणि मग दिलेल्या कटिंग लाईनवरून हे कुपन कापायचं. तर मुलांनो, आता आपल्याजवळ हे दोन कुपन तयार झाले आहेत. एक आहे सोमवारचं आणि दुसरं आहे मंगळवारचं. कसं चिकटवायचं हे कुपन, चला बघूया. आपण घेऊन ठेवली आहे एक गमची बॉटल. इथे तुम्ही लिहिणार आहात उत्तर एका शब्दात. आता या कुपनच्या बॅक साईडला असं गम लावायचं आणि मग जिथे लिहिलंय सोमवार विषय संस्कृती, तिथे संस्कृती विषयाचं कुपन चिकटवायचं. आणि अशी ही तुमची छानशी वही तयार झाली आहे. आपण भेटूया 30 सप्टेंबरला, कारण तोपर्यंत तुम्ही या वहीत रोज एक कुपन चिकटवणार आहात. Bye bye friends.